अभिनंदन आणि शुभेच्छा आता गम्मत काय गंमत त्या गावात सांगतो आता डायरेक्ट पहिला गाणं घ्या सुरुवात करू ना आता वाटत हेच वाटत हे आत्ताला विषय नका का हो मी जर आनो याच्यावर सगळ्यात पालका भाई कमी करेन काय सरातील विषय याच्या असे विषय विषय ती शाही ती शाही त्याच्यात शाही बंद तुम्ही आता मी म्हटलं त्यांना फक्त खाली का खाली का बाकी तुम्ही कोण आहेत एवढंच वाटत एवढंच

तुमचा टी व्ही असाय गोवा ते सगळा सुखाचं दिस तुमच्या बायकोला पाहू द्या सगळा सुखाचा संसार होऊन दे सगळ्या पद्धतीप होऊन दे सुखाचं दिस हे रोज रस तुमच्या बायकोला पाहू द्या

म्हणतात माझ्या शाखा भरपूर आहे आणि बरोबर आहे तुम्ही सचिन पण मला म्हणतात की माझा आडवाम हो हो आहे तर आडवामाचलोय आता साध्या तर माझ्यापर्यंत चार शिष्य सागरीत होत आहेत गोवा तुम्हाला कंटाळून केले गमत अशी होती की म्हटलं थोडंफार अजून ज्ञान वाढवूया ग्रंथ वाचूया नंतर ते फॉरॉन आपण सागरीत करूया चार शिष्य करतो आणि त्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला नक्की शुभेच्छा द्या आता गमत कशी मी तुमच्या यांना काय बोलणार नाही मलाही काय ते शिव्यांची इच्छा नाही वाईट हे तोंडात शब्द बोलायची इच्छा नाही लहान लहान लेकर आहेत बारीला ला बघतात लहान लहान लेकर तुम्हीच बोलतात की तुमची कन्या गाणं ऐकली तिने कदाचित सगळं बारी बघितलं तर तिला काय वाटेल काय संस्कार होतील गमती कमतीने आपण करूया आणि ते करता येत त्याच्यासाठी फक्त हे घ्या घ्या तव घ्या तोंडात घ्या हे शर्टच कुठले शर्ट आणि जर तुम्ही ते आणले तुम्ही न्यायला पण बोलणार नाही मी मला नाही सांगत आहे एकदा करू फक्का बरं तुम्ही जर मगाशी म्हणालात ना मी जर राजेश निकम पहिल्या तारखा आखला तर तुम्ही वारा करणार नाही एकदा बघूया तर राजेश निकम नक्की कसा आहे तर तरी बघूया पुढची वारी आहे सत्तावीस तारखेला तुम्ही सगळी गाणी जी काय तुमची टोकाची गाणी आहे ती घेऊन या बघू आणि वर मार करून फक्त जाऊन दाखवा मला तर जरा पुढे Tchau, शाहिद शाहिद तुम्ही का माझे दुश्मन नाही फक्त एवढंच तुमचा शब्द मी निघाला पहिला बागेत निघाला निघाला वाईट शब्द तुमचा रांड्या निघाला शब्द त्याच्यावर तुम्ही पुढचा बोललो त्याच्यानंतर तुम्ही बायकोचा विषय गायला मी आता कुठला लागतोय बाबा शेवटी काय होणार इज्जत जाणार तुमची माझी तुम्ही काढाल पण शेवटी प्रचंड त्रास होईल तुम्हाला जर आम्ही त्या लेवलला आलो प्रचंड त्रास होईल हे गाड्या तुम्हाला सप्रेट घ्या स्वतःचा नवरा असताना भाई।, भाई तू हा सल्ला लग बरोबर झालं सगळं कडकड झालं अगं स्वतःचा नवरा असताना भाई तू दुर्राशिंग सल्लापुढा सोबत बोर त्या धीराच्या सोबत बोर तुझी साऱ्या ना धावतात सोबत बोर तुझी साऱ्या नाधवतात সকাল নরম गाडी घेणार त्याचे येणार हे सगळे राहण्या वेण्याचे कसं बघा तुमच्या तोंडात येतात शब्द आणि काय तुमचं संस्कार आहे बाबा तुमचं तुम्हाला पण एक अशक्य या गदा काय तरी आता शब्द एकदा काही ती विजय गोवाना सांगा गाडी लिहि आणि त्या दिवशी तुम्ही वर मानव फक्त जाऊन दाखवा रवींद्र तुकाराम जागळे आणि रवींद्र तुकाराम जागळे गाव हलावले शंभर रुपये आणि सुरेश शर्गे माझे मित्र याच म्हणून शंभर रुपये पावतो धन्यवाद तर अजून घेऊ प्रश्न तर राहिले सुरू तर मुवा तुम्ही प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न केला यांना त्या प्रश्नाचं उत्तर दिला तर पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो माझ्या ह्या ज्या ग्रंथाचं आहे ते पण नाव मी तुम्हाला ना पुढच्या बाजूला सांगायचं तर घू माता गौरव कथा या ग्रंथात आहे आणि तुम्ही जे उत्तर भूमी दिलं शब्दवर सांगतो ते उत्तर चुकीचं आहे तुमचा भाग तो तुमच्यानुसार असेल माहिती नाही पण तो माझ्यानुसार माहिती तर त्याच्यामुळे काहीतरी खोटं बोलणार आहे तुम्हालाही माहिती आहे बाबूरंगले घराण्याचा शाहीर आहे तर त्याच्यामुळे आणि तुम्ही माझ्या उत्तर सोडलं खोडलं त्यात मला कमी पडलं असला अरे भाग आहे तुम्ही काय पाकिस्तानचे शाहीर आहे मग भाग आहे मान्य करायला पाहिजे त्यात एवढा हुशार का आपण सांगायची गरज नाही विजय कोण आपण आपला स्वभाव पाहिजे तर एकदम सुटको

काय विषय शास्त्रीना बरोबरचा राष्ट्रवाद भीष्म त्याशी देशात स्वयंवरात जातो त्यावेळेला आंबेलन आखायला जातो त्या आंबेलाचा दोन शब्द असतो बाकी काय आता हा आठ तास पोळाने केला असं तुरेवाला आला ना रात्रीच्या पाणी तिला टेन्शन असतं की आमच्या काय सगळं हे इकडे राहणारी माणसं नाही दिव्याला गौरवली विरा त्याला जायचं असतं पण वेळ काढताना मला त्रास होतो म्हणून शॉर्ट मध्ये घेतो तर मंडळी ही जी तरुण पोर चार गावात विशेषतः रत्नागिरीत आहे रत्नागिरीला छान प्रकारे तिने एक्सपोज केलेला आहे आणि त्याला एकच विनंती आहे आपल्या चांगल्या आपल्या घरात आपण कसं पाहुणा आला की आपण पद्धतशीर घर ठेवतो तसंच आपल्या जे अन्य काही गोष्टी असतील ते आपण बघू आपल्या कलेत काही वाईट गोष्टी असतील ते आपण बघू जगाला मात्र चांगलं जाऊ नये कारण आपल्या एका चुकीमुळे तर जगात कोणाला काही बघायचं होऊ शकतो म्हणून एक मी तुमच्यासाठी तुमच्या सर्वांना सांगेल सांभाळ घसरल पाहिलं वाढवडलाने जपलेली सारी इतकी संस्कृती जगात भारी वाड वळलाने जपलेली सारी इतकी संस्कृती जगात भारी युक्मतोरान खुशाला दाखवतो

i don't know